श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मकर संक्रांत आणि उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक स्वास्तिक आणि एक दिव्याचा अतिशय प्रभावी असा एक महा उपाय करायचा आहे. आपल्या नशिबात सुद्धा ज्या गोष्टी नाहीत त्यासुद्धा आपल्याला मिळेल आणि आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य गरिबी आहे तर ते सुद्धा संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जर सुगड पूजन करत असाल तर सुगडामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर त्या वस्तू कोणती आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी दिलेली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून चेक करून घ्या. मकर संक्रांत म्हणजे काय? मकर राशीमध्ये सूर्यदेव प्रवेश करत असतात. धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, यालाच मकर संक्रमण किंवा मकर संक्रांत म्हटले जाते. आणि त्याचबरोबर बघा, या दिवसापासूनच उत्तरायणाला सुरुवात होत असते. उत्तरायण म्हणजे काय, तर सूर्य उगवतो तर पूर्वेकडे, पण तो आपल्याला थोडासा कललेला हा उत्तरेकडे दिसतो, यालाच उत्तरायण म्हणतात. आणि मकर संक्रांतीपासूनच उत्तरायण चालू होत असतो. आता मकर संक्रांत जी असते तर ती संपूर्णपणे सूर्याच्या वर्चस्वाखाली आलेली असते. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची उपासना केल्यामुळे आपला सूर्यग्रह कुंडलीतील मजबूत होतो आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील जे काही अडथळे आहेत तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर याच मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सूर्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे किंवा तो अर्घ आपल्याला सूर्याला कशा पद्धतीने द्यायचा यावरती सुद्धा एक संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी अतिशय प्रभावी आणि अतिशय महत्त्वाचा असा ठरेल. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही सर्वांनी आवर्जून बघून घ्यावा. तर उद्या तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक कुठं काढायचं आहे तर तुम्ही हा उपाय सकाळी सकाळीच करू शकता. आता सकाळी टाईम नसेल तर संध्याकाळी करा. आता सुतक पिरियड्स वगैरे असेल तर उपाय करू नका, कारण आता यामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवधर्मसुद्धा यामध्ये आहे. त्यामुळे तर तुम्हाला उद्या तुम काय करायचं आहे, थोडंसं हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यानंतर ती हळद तुम्हाला पाण्यामध्ये थोडीशी मिक्स करायची आहे. पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर त्याचं एक स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. आता ते स्वास्तिक कुठं काढायचं तर तुमचा मुख्य दरवाजा जिथे असतो ना, तर त्या मुख्य दरवाजाचा उंबरठा, उंबरठ्यावरती तुम्हाला एक स्वास्तिक हळदीच्या साहाय्याने काढायचं आहे. कुठे पण बरोबर मध्यभागी, उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर मध्ये जे चार डॉट असतात बघा, तर ते सुद्धा द्यायचे. त्यानंतर कडेने जे दोन दोन दंडक असतात तर ते दंडकसुद्धा आपल्याला द्यायचे असतात, कारण स्वास्तिकची जी ऊर्जा असते तर ती आपल्या सामान्य माणसाला झेपत नाही, तर त्यामुळे ते दंडक देणं अर्ज खूप गरजेचं असतं. त्यानंतर जो तुपाचा दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेला आहे तर तो तुपाचा दिवा तुम्हाला त्या स्वास्तिकवरती ठेवायचा आहे. अगोदर खाली त्या स्वास्तिकच्या बरोबर मध्यभागी ठेवायचा. अगोदर थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे, त्या स्वास्तिकवरती थोडेसे तांदूळ टाकायचे, त्यावरती हा जो, जो दिवा आहे तर तो दिवा ठेवायचा आहे. आणि तिथे आसन टाकून तुम्हाला आता हा एक मंत्र सांगत आहे, त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने ओम ऐं महालक्ष्मी नमः, ओम ऐं महालक्ष्मी नमः, एक माळ तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर लक्ष्मी प्राप्तीतील जे काही अडथळे आहेत तर ते दूर करण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. माता लक्ष्मीला आपण आव्हान करत आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक स्वास्तिकचा आणि एक दिव्याचा हा जो उपाय तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. जमलंच तर तुम्हाला संध्याकाळी करायचं असेल तर संध्याकाळी पण करू शकता, सकाळी करायचं असेल तर सकाळी सुद्धा करू शकता. अगदी तुमची इच्छा, तुम्हाला कधी करायचं आहे त्यावरती तुम्ही करू शकता. आणि तुमचं हा जो मंत्र आहे तर तो म्हणून झाल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, घराकडे तिला आव्हान करायचं आहे. घरातील ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते तर त्यावेळेस आपल्याला कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरताही राहत नाही. तर त्यामुळे हा जो एक उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल. तुम्हाला माहिती आहे का, स्वास्तिक जे असतं तर ते मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिक हे गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. तर बघा, तुम्ही आपल्या दिवसाची सुरुवात जर स्वास्तिकने केली तर किती शुभ राहील. तर हा जो उपाय नक्की करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.